यंदाचा गणेश उत्सव व दुर्गोत्सव हा पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करावा यासाठी आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी बारा वाजता जळगाव महानगरपालिकेत महानगरपालिकेतर्फे चर्चासत्राचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. जळगाव महानगरपालिकेतर्फे या चर्चासत्राचं आयोजन यामध्ये करण्यात आले असून यामध्ये गणेश मंडळांचा, दुर्गा उत्सव मंडळांचा देखील तसेच मूर्तिकारांचा यामध्ये सहभाग होता. यंदाचा गणेश उत्सव हा पर्यावरणपूरक साजरा करण्यात यावा. पी यू पी मूर्तीचा वापर न करता शाडू मातीच्या मूर्तीचा वापर करावा असे आवाहन जळगाव मनपा आयुक्त पल्लवी भागवत यांनी यावेळी बैठकीमध्ये गणेश मंडळ, दुर्गा मंडळ तसेच मूर्तिकारांना याप्रसंगी केले आहे. जेणेकरून पर्यावरणाचं संगोपन टिकून राहील यासाठी मूर्तिकारांनी पी यू पी मूर्तीचा वापर न करता शाडू मातीच्या मूर्तीचा वापर करावा असे आवाहन मूर्तिकारांना याप्रसंगी मनपा आयुक्त पल्लवी भागवत यांनी याप्रसंगी केले आहे. याप्रसंगी मनपा आयुक्त पल्लवी भागवत, उपायुक्त निर्मला गायकवाड, शहर अभियंता चंद्रकांत सोनगिरे यांच्यासह गणेश मंडळ, दुर्गोत्सव मंडळ व मूर्तिकारांची यावेळी उपस्थिती होती.